Bhandara जिल्ह्यातील जवाहरनगर कोंडी अंतर्गत येत असलेल्या ग्रामपंचायत कार्यालयातील ग्रामसेवक उत्तम पाटे हे भर दिवसा दारूच्या नशेत होते की काय, ग्रामसेवकाला त्याचा कामाचा विसर पडल्याने स्वतःच्या मालकीच्या घराचे कागदपत्र मागण्याकरिता आलेल्या राजन भुरे या गावकऱ्याला अरेरावीची भाषा करत हात धरून ग्रामपंचायतच्या बाहेर काढले, त्याला उद्धटपणे वागणूक दिली. या सर्व प्रकरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर अत्यंत मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सदर प्रकरणाची तक्रार राजन भुरे यांनी जवाहरनगर पोलीस स्टेशन येथे दिली असून पंचायत समिती खंड विकास अधिकारी यांना सुद्धा निवेदन सादर केले आहे. तरी आता या प्रकरणात प्रशासनाच्या वतीने ग्रामसेवकावर काय कारवाई केली जाते हे पाहण्यासारखे आहे.
मी राजन काशीरामजी भुरे, राहणार कोंडी, जवाहरनगर, तहसील जिल्हा भंडारा. मी मागील 40 वर्षापासून कोंडी या गावामध्ये वास्तव्य करीत आहे. माझी त्या गावामध्ये प्लॉट्स, घर हे माझे स्वतःच्या मालकीचे आहेत. त्याच्यावर अगोदर माझ्या नावाने टॅक्स येत होता, टॅक्स आम्ही देत होतो. काही मागच्या 2 वर्षामध्ये त्यांनी तो टॅक्स माझ्या न विचार करता माझ्या अबसेंटीमध्ये 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरून माझ्या भावाच्या नावावर केला आहे. याच्याबद्दल मला माहिती मिळाली. त्याच्याबद्दल मी ग्रामसेवकाला काल मी 3 वाजता ग्रामसेवकाला भेटायला गेलो, मिळालो तर ते ग्रामसेवकाला मी साहेब म्हटलं की अशी अशी मला माहिती मिळाली, तर त्याचं मला काही कागदपत्र पाहिजे होते. त्यांनी म्हटले की तुम्हाला आम्ही कागदपत्र देऊ शकत नाही आणि तुमचं काही लेणं देणं नाही आहे असं म्हणल्याने मला तो नशेमध्ये दिसल्यासारखा वाटला आणि माझ्यावर उठून उभा झाला आणि मला बोट दाखवून सांगा म्हणाला की तुला जास्त बोलशील तर ठीक नाही बुवा, ते तू निघून ना असं ना. मग माझा हात धरून त्यांनी मला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. याचा व्हिडिओ पण मी बनवलेला आहे आणि तो सोशल मीडियामध्ये टाकलेला आहे. तरी पण माझ्यासंग जे अपमानास्पद हे जे काही कृत्य घडलं आहे हे मला सहन न झाल्यामुळे काल मी पोलीस स्टेशनला जाऊन त्यांची तक्रार केली. याच्यावर योग्यशीर कारवाई करण्यात यावं.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.